shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. आगामी लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून नगर शहरात मनपा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी विविध संघटनांच्या बैठका घेऊन मतदानाबाबत जागृती केली. यावेळी शहरातील तृतीयपंथी संघटनेची बैठक घेऊन त्यांनाही मतदानाची शपथ देण्यात आली. तृतीयपंथीयांनीही 100% मतदान करण्याचा संकल्प केलाय. यावेळी काजल गुरु यांनी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याचे आश्वासन दिले. काजल गुरु आणि त्यांचे सहकारी यांनी 100% मतदान करण्याची शपथही घेतली. आम्ही कोणत्याही प्रलोभास बळी पडणार नसल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी संकल्प कलश उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. शहरात मनपाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत मतदानासाठी जनजागृती करण्यात येत आहे. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीच्या पर्वात सहभागी व्हावे असे आवाहन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी आज सकाळी दुचाकीवर अचानक शहरातील स्वच्छतेची पाहणी केली. शहर स्वच्छ करा अन्यथा कारवाईला सामोरे जा असा इशारा त्यांनी महापालिका कर्मचाऱ्यांना दिलाय. त्याचबरोबर गणवेश न वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी 500 रुपयाचा दंड देखील केला आहे. आयुक्तांच्या या कारवाईमुळे महापालिका सफाई कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. श्रीराम जन्माचा जल्लोष नगरकरांकडून आज साजरा केला जाणार आहे. शहरात ठिकठिकाणी विविध संघटनांकडून धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी शहरात मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मिरवणूक मार्गाची पाहणी करत आढावा घेतलाय. तसेच पोलीस अधिकाऱ्यांना काही सूचना देखील केल्या. क्रेडिट कार्ड बँकेची कोणतीही खाजगी माहिती वा कोणतीही OTP कोणाला शेअर न करता क्रेडिट कार्डद्वारे 1 लाखाची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. YJ Yakshit या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मोबाईलवर क्रेडिट कार्डद्वारे पेमेंट झाल्याचा मेसेज आल्यानंतर फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी भिंगार पोलिसांनी याबाबत गुन्ह्याची नोंद केली आहे. आपल्या भागातील मंदिर हे आध्यात्मिक व धार्मिक गौरवाचे संस्कार केंद्र असून भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. पुरातन मंदिरांच्या उभारणीसाठी लोकसहभागाची खरी गरज असते. जगताप कुटुंबाला आध्यात्मिकतेचा वारसा लाभलेला आहे, तो पुढे घेऊन जाण्याचे काम आम्ही सर्वजण करत आहोत. आध्यात्मिकतेतून धर्म, विचार व वारसा आपल्या कुटुंबांना मिळत असतो, त्यातून संस्कृत पिढी घडत असते, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.